नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू आहे आणि पावसाळा म्हटले की आपल्या डोळ्यांसमोर येतात ते सगळ्यात आधी म्हणजे भजी. पण भजी वगैरे आपण नेहमीच करतो. आज आपण भरपूर खास टिप्स आणि ट्रिक्स सोबत आचार्यांकडे मिळते तशी परफेक्ट खमंग खुसखुशीत रेसिपी बनवतोय. तर सगळ्यात आधी आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. कपमध्ये भरताना वरचेवर भरायचा, दाबून वगैरे भरायचा नाही. आता हा दीड कप मैदा आहे, यामध्ये एक टीस्पून ओवा घालायचा आहे. ओवा असा हाताने चुरून घालायचा म्हणजे याची चव छान लागते आणि ओवा घातल्यामुळे पदार्थ पचायला सुद्धा हलका होतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे. तर अडीच टेबलस्पून आपल्याला यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप रूम टेम्परेचरचं घ्यायचं, गरम तूप वगैरे घ्यायचं नाहीये. आता बाजारात ते आचारी लोकं बनवतात तेव्हा बरेच जण यामध्ये वनस्पती डालडा वापरतात. हवं तर तुम्हाला वापरायचं असल्यास तुम्ही वापरू शकतात, पण थोडंसं साजूक तूप घालायचं आहे तर मी सांगेल साजूक तूप घाला, याने चव जास्त छान लागते. आता मैद्याला आपल्याला तुपाचं मोहन छान लावून घ्यायचं आहे. असं चोळून चोळून लावायचं म्हणजे मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप छान लागलं जातं. आपल्याला हा पदार्थ छान खुसखुशीत, फ्लेकी, कुरकुरीत हवा आहे म्हणून आपण गार तुपाचं मोहन घातलंय. जेव्हा कडक आणि कुरकुरीत हवा असतो तेव्हा तेल किंवा मग गरम तुपाचं मोहन घालतात. छान असं मोहन लावून झालंय. मूठ वळून बघायची, परफेक्ट वळली जाते म्हणजे मोहन चांगलं लागलंय. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर मैदा मळून घ्यायचा आहे. हा मैदा आपल्याला अजिबात मऊ ठेवायचा नाहीये, पुऱ्यांच्या पिठासारखा अगदी घट्ट मळून घ्यायचा. म्हणून एका वेळेला खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. दीड कप मैदा मळण्यासाठी मला साधारण अर्धा कपमधून सुद्धा एक चमचाभर पाणी उरलं होतं, इतकं पाणी लागलं होतं. म्हणून थोडं थोडं पाणी घाला, पाणी घालण्याची घाई करू नका आणि चांगला मळून घ्या. मैदा मळून झाला की शेवटी मिनिटभर त्याला चांगलं असं तिंबून घ्यायचं. छान मैदा मळून झालाय, पाहू शकतात घट्ट आहे, खूप कोरडा सुद्धा नाहीये. झाकून वीस मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू. आज आपण samosa बनवतोय आचारी स्टाईल, तर इथे आपण samosa मसाला बनवूया. तर एक चमचा मी धणे घेतले, एक चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे. भाजून वगैरे घेण्याची गरज नाहीये, मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. मिक्सर चालू बंद करत जाडसर वाटून घेतलं, पाहू शकतात मस्त रवाळ आहे. त्यानंतर एक छोटंसं वाटण करायचं आहे. इथे घेतला हिरवी मिरची आणि एक इंच आलं. समोस्यामध्ये लसूण घातला जात नाही, पाणी न घालता जाडसर वाटून घेऊया. तुम्ही कुटून घेतलं तरीही चालेल. चार बटाटे मी आधीच उकडून गार करून यांचे साल काढून घेतले. दीड कप आपण मैदा घेतला, त्यासाठी चार बटाटे हे अगदी अचूक प्रमाण आहे. मैदासुद्धा संपतो आणि सारणसुद्धा संपतं, इतकं परफेक्ट प्रमाण आहे. तर हा बटाटा उकडून गार झालेला आहे. याला मी असा हाताने थोडा मॅश करते, खूप बारीक करण्याची गरज नाही. आता समोसाची भाजी आपण आचारी स्टाईल तयार करून घेऊया. दीड चमचा तेल हलकं गरम केलंय, त्यामध्ये आपण जाडसर जो samosa मसाला बनवला धने, बडीशेप आणि जिऱ्याचा तो घालायचा. हलक्या गरम तेलात घालून हलका सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा, कारण आपण ते कच्चेच घेतले म्हणून त्यांना थोडे व्यवस्थित परतणं गरजेचे आहे.
करपू द्यायचं नाही आणि गॅस कमी ठेवायचा. हलके लालसर दिसू लागले की मिरची आणि आल्याचा ठेचा घालायचा आहे. याला सुद्धा मंद आचेवरती छान असा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा म्हणजे व्यवस्थित परतलं जातं आणि शक्य असेल तर लोखंडी कढईमध्ये हा समोसाचा आलू मसाला बनवा, चव जास्त छान लागते आणि हा परतला सुद्धा खूप छान जातो. आता हे सर्व साहित्य छान परतून झाले. यामध्ये मी पाव वाटी फ्रोझन मटार घालते. ताजा मटार घालणार असाल तर थोडा मऊ होईपर्यंत उकडून घ्या आणि मग वापरा. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे, तर आधी आपण फ्रोझन मटार घातला म्हणजे हे करपणार नाही. आता पावडर मसाले पाहून घेऊया काय आहे. एक चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, गरम मसाला नक्की घाला, समोस्याची चव छान लागते. पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. मिरची पावडर आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता जेव्हा मसाले घालतो यांना सुद्धा मंद आचेवर परतून घ्यायचंय. फ्रोझन मटारच्या मॉइश्चरमुळे तेलाचं तापमान कमी होतं आणि मसाले करपत नाही. तुम्ही जर मटार घालणार नसाल तर थोडी कोथिंबीर आधी घाला आणि मग मसाले घाला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि अर्धा मिनिटं हे सगळं छान परतून घ्यायचंय. कढईमध्ये मसाले घालताना एक एक घालू नका, कारण सगळं कोरडे करपण्याची शक्यता असते. एका प्लेटमध्ये काढा, ते घाला आणि व्यवस्थित परतून घ्या. आता सर्व साहित्य एक अर्धा मिनिटं परतून घेतलं. मॅश करून घेतलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. बटाटा किसून वगैरे घ्यायचा नाही, खूप लगदा नको आहे, कारण आपण आता मिक्स करताना उलटण्याच्या मदतीने याला मॅश करत करत मिक्स करणार आहोत, तर तो व्यवस्थित मॅश होऊन जातो. चांगलं असं एकजीव करून घेऊया. हा आलू मसाला किंवा हा समोसाचा मसाला अगदी चटपटीत होतो. बाहेर जसा आपल्याला samosa मिळतो ना, अगदी तसाचा तसा हा samosa चवीला लागतो. पुढे तुम्ही रिझल्ट पाहालच. आपण तयार केलेल्या साहित्यामध्ये बारा समोसे तयार होतात. व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. यामध्ये मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. जितका चांगला आपण हा मसाला परतून घेणार, समोस्याची चव तितकीच छान लागते. दोन तीन मिनिटं मी छान परतून घेतलं. आता याला एका प्लेटमध्ये काढून आपण थोडंसं गार करून घेऊया, कारण गरम गरम सारणाचे आपल्याला समोसे भरता येणार नाही, थोडं गार करून घेऊया. समोस्याचा आलू मसाला तयार झाला, तो गारसुद्धा झाला. तोपर्यंत मैदा इथे चांगला मुरलेला आहे. एकसारखा करून घेऊया. एक अर्धा मिनिटं मळून तो एकसारखा करूया. अजिबात मऊ असं पीठ ठेवायचं नाही आणि खूप कोरडंसुद्धा ठेवायचं नाही, मध्यम असं ठेवा. आता याचे आपल्याला लागेल तसे गोळे करायचे, खूप लहान नाही आणि खूप मोठे नाही. तर इतक्या मिश्रणामध्ये सहा गोळे तयार होतात. सहा गोळे म्हणजे बारा समोसे होणार. एका पट्टीमध्ये दोन समोसे होतात. samosa पॅक करण्याची किंवा आकार देण्याची सुद्धा अगदी सोपी ट्रिक तुम्हाला दाखवते. सगळे गोळे करून घ्यायचे, एक गोळा काढायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे म्हणजे कोरडे पडत नाही. आता मैदा वगैरे काहीच न लावता आपल्याला अशीच याची पारी लाटून घ्यायची आहे. तर पारी लाटताना लांबट आकारामध्ये लाटायची म्हणजे समोसाला आकार आपल्याला व्यवस्थित देता येतो.
चुकून आता तुमच्याकडून जर मैदा पातळ झाला असेलच आणि ते आता लाटणं शक्य नाही आहे तर तुम्ही थोडासा मैदा याला लावू शकतात कोरडा आणि लाटू शकतात, पण पातळ करू नका. पातळ केला तर samosa व्यवस्थित खुसखुशीत होत नाही आणि आपल्याला आकारसुद्धा देता येत नाही. सांगितलेलं पाणी वगैरे जसं सांगितलंय थोडं थोडं घाला, तसंच घाला म्हणजे परफेक्ट होईल. तर आता खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, पुरी जितपत जाड असते ना तसं लाटून घ्यायचं. आता याचे दोन भाग करायचे, तर पाहून घ्यायचा मध्यभाग कुठे आणि एक मध्ये कट द्यायचा, म्हणजे दोन पट्ट्या तयार होतात. आता samosa भरून घेऊया. जिथे आपण कट दिलाय ना त्या भागावर बोटाने थोडंसं पाणी लावायचं. एक बाजू मध्यभागी आणायची, त्रिकोण व्हायला लागला की दुसरी बाजू त्यावर आणायची आणि ती चिकटून द्यायची. मध्ये एक बोट ठेवून व्यवस्थित चिकटून द्यायची, म्हणजे samosa तळताना तेलामध्ये सुटत नाही. अंगठा आणि त्याच्या शेजारच्या बोटाचा कोन करून त्यामध्ये हा समोसाचा कोन ठेवायचा आणि मध्ये सारण भरायचं. सारण भरताना खूप दाबून भरायचं नाही किंवा खूप जास्त सुद्धा भरायचं नाही. दोन ते सव्वा दोन चमचे इतकं सारण यामध्ये मावतं. आपण जर खूप दाबून भरलं तर खाली समोसाचा आकार बिघडतो. सारण भरल्यानंतर वरच्या बाजूला पाणी लावायचं. वरती इतकी जागा राहील इतकंच पाणी, इतकंच सारण भरायचं. आता जिथे आपण samosa एकमेकांवर चिकटवला त्याच्या अगदी समोर एक अशी प्लेट द्यायची, घडी द्यायची आणि ते व्यवस्थित चिकटून घ्यायचं, जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय त्या पद्धतीने. अजून एक दोन समोसे मी तुम्हाला भरून दाखवते म्हणजे लक्षात येईल. या आधीसुद्धा मी एक दोन भरून घेतले, तुम्ही पाहू शकता. परत एकदा भरून दाखवते. व्यवस्थित चिकटून घ्यायचं आणि samosa आपला तयार होतो. जर वाटलं या साईडने उंची कमी वाटते किंवा जाडसर वाटते तर थोडंसं लाटणं आपण फिरवू शकतो. कट केलेल्या बाजूवर पाणी लावायचं, उजवा हात इकडे आणायचा, मध्ये त्रिकोण होऊ लागला की दुसरं सुद्धा त्यावर भाग ठेवून द्यायचा आणि बोटाने बंद करायचा. त्यामध्ये सारण भरायचंय. वरती आपल्याला चिपकवायला जागा राहील इतकंच सारण भरायचं, खूप जास्त भरायचं नाही. वरच्या भागाला पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्याने samosa व्यवस्थित पॅक होतो. एका साईडला जिथे आपण samosa एकमेकांवर चिपकवला त्याच्या एक्झॅक्ट समोर एक प्लेट द्यायची. हा समोसाच्या पाठीचा कणा आपण म्हणू शकतो. अशी प्लेट दिली की samosa व्यवस्थित उभा राहतो. आता इथे मी तुम्हाला जवळून दाखवलंय अगदी कशा प्रकारे पॅक करायचंय. हे थोडंसं बोटाने दाबत दाबत पातळ करायचं आणि या पद्धतीने पाहू शकतात अंगठ्याच्या मदतीने पातळ करायचं म्हणजे samosa व्यवस्थित बसतो. हाताच्या साईडने सुद्धा थोडासा दाब देऊ शकतात. छान असा samosa तयार झालाय. आता बाकीचे समोसे मी असेच तयार करते. एक बॅचमध्ये मी पाच समोसे तळणार आहे, त्या पद्धतीने करून घेते. तर पाहू शकतात तिसरा सुद्धा samosa. samosa भरायला काहीच वेळ लागत नाही, अगदी पटपट होतात आणि samosa पॅक करण्याची सुद्धा अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे. फक्त व्यवस्थित एकमेकांवर चिकटून घ्यायचं अंगठा आणि त्याच्या शेजारच्या बोटाच्या कोणमध्ये धरायचं आणि जिथे आपण चिकटवलं आहे त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट समोर आपल्याला एक प्लेट द्यायची आहे आणि व्यवस्थित हे चिपकून घ्यायचं. पाणी लावून चिपकवलं की samosa तेलात तळताना अजिबात सुटत वगैरे नाही. परफेक्ट samosa झालाय. असेच उरलेले समोसे करून घेते. तर इथे मी सात समोसे करून घेतलेले आहे. आपण यांना तळून घेऊया. तळताना सुद्धा काय गोष्टींची काळजी घ्यायची ते मी तुम्हाला सांगते. samosa तळताना तेल अगदी कमी गरम असावं. पुऱ्या वगैरे करतो त्यापेक्षा सुद्धा कमी. गुलाबजाम तळण्यासाठी कसं आपण अगदी कमी गरम तेल घेतो तसंच घ्यायचं. थोडासा गोळा टाकून पाहायचा, तो टाकल्यानंतर हलके हलके बबल्स येतात म्हणजे परफेक्ट गरम आहे. समोसे तळताना samosa नव्वद टक्के बुडेल इतकं कढईमध्ये तेल असावं, म्हणून samosa करताना खूप मोठा करायचा नाही, म्हणजे जास्त तेल लागत नाही. दाखवलेलं या पद्धतीने तुम्ही कराल ना तर परफेक्ट समोसे होतील, अजिबात तेलकट होत नाही. समोस्याची एक बॅच तळण्यासाठी दहा ते अकरा मिनिटं लागतात. samosa करणं खूप सोपं आहे, फक्त तळताना आपल्याला पेशन्स असायला हवे, कारण गॅस अगदी मंद ठेवायचा असतो, कुठेच गॅस मोठा करायचा नाही. तर एक तीन ते चार मिनिटं एका बाजूने यांना असेच तळू देऊ. जसे जसे समोसे तळले जातात ते तेलावरती तरंगायला लागतात, कारण सगळे घेतलेले प्रमाण अगदी अचूक आहे. samosa आपण परफेक्ट भरलाय, सारण खूप कमी भरलेलं नाही किंवा खूप जास्तसुद्धा नाही. एका बाजूने एक चार मिनिटं तळल्यानंतर चमच्याच्या मदतीने मी यांना उलटून घेणार आहे. तेल जास्त असतं म्हणून डायरेक्ट झाराने पटकन उलटण्यापेक्षा चमच्याने हळुवारपणे उलटायचं, म्हणजे तेल बाहेर पडत नाही. दोन चमच्यांची मदत घेतली तरीही चालेल. आता samosa आपण जास्त कडक गरम तेलात तळलं तर काय होतं, वरती बबल्स येतात आणि तो खुसखुशीत होत नाही. गॅस मोठा ठेवला तर samosa पटकन लाल होतो, मस्त खुसखुशीत होत नाही. म्हणून मंद आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत samosa तळायचा. एक बॅच तळायला आरामात दहा ते अकरा मिनिटं लागतात, पण एकदा हा samosa तळला की तीन ते चार तास सुद्धा खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतो. गार होतो पण तसाच खुसखुशीत कुरकुरीत राहतो. इथे मला एकूण अकरा मिनिटं लागले मंद आचेवरती आणि samosa मस्त असा सोनेरी रंगावर तळला गेलाय. गॅस मी अजिबात मोठा वगैरे केला नव्हता. समोसे मस्त तळले. ही बॅच आपण काढून घेऊया. काढताना एका जाळीवर काढायचे म्हणजे व्यवस्थित राहतात. आणि ना पाहुणे वगैरे येणार असेल तेव्हासुद्धा तुम्ही करू शकतात. अर्धा तास आधी तळून ठेवले तरीही चालतात, कारण तासभर तरी हे गरम गरम राहतात, कारण इतके गरम आपण खाऊ शकत नाही. त्यामुळे समोसे मस्त तळून झाले. पुढची बॅचसुद्धा मी याच पद्धतीने तळून घेईल. पुढ-, पुढची बॅच तळताना तेलाचा ताव थोडा कमी होऊ द्यायचा, त्यानंतर samosa टाकायचा. गरम तेलात samosa टाकला तर पटकन बबल्स येतात आणि मग तो व्यवस्थित तळला जात नाही. हे समोसे तळून झाले, जाळीवर ठेवते आणि उरलेले काही समोसे याच पद्धतीने तळून घेते. तर मंडळी इथे आपले समोसे तळून झालेले आहे. अजून थोडे बाकी आहेत, ते तळता त्याआधी मी तुम्हाला हे दाखवते. दिसायला अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच आहे, चवीला त्यापेक्षा भन्नाट. आवाज तुम्ही ऐका किती खुसखुशीत आणि कुरकुरीत आहे. खूप गरम आहे, अजिबात तेलकट झालेले नाही. मस्त असे गरमागरम समोसे तयार आहे.
अगदी फ्लेकी झाले. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा. आपण तयार केलेल्या साहित्यात बारा समोसे झाले. दोन खाल्ले तर सहा जणांना पुरेल, एक एक खाल्ला तर बारा जणांना पुरेल. अगदी झटपट होतात, फक्त तळायला वेळ लागतो. टेस्ट करून पाहूया. टोमॅटो केचप आणि आंबट गोड चटणी आहे, तर मस्त खुर खुसखुशीत झाले, कुरकुरीत झाले. सारण चवीला अगदी परफेक्ट आहे, तिखट चटपटीत आहे, मीठ वगैरे सगळं बरोबर आहे. पारी पाहू शकता तुम्ही किती खुसखुशीत झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. पहिल्याच प्रयत्नात देखील परफेक्ट होईल अशी रेसिपी दाखवली आहे. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच खमंग, कुरकुरीत आणि परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे रोज दीड वाजता जे व्हिडिओ येतात त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.